सो हाय हॅलो फ्रेंड्स, तर आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजपासून मी माझा नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे, तरी सर्वांनी माझ्या चॅनलला ना सबस्क्राईब करा. तर आज हा माझा पहिला ब्लॉग आहे. तर तुम्हाला आज पहिल्या ब्लॉगमध्ये मी माझं घर, माझ्या घरा शेजारील परिसर कसा आहे, माझे रूम कसे आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. मी आहे महाराष्ट्रातली, पण मी सध्या राहते उत्तर प्रदेशमध्ये, कारण माझे भाऊजी मिलिटरी मॅन आहेत, त्याच्यामुळे जिकडे ट्रान्सफर होतं तिकडे आम्हाला सोबत जावं लागतं त्यांच्या. तर बघूया आपण कसा आहे परिसर. तर मी आहे आता टेरेसवरती, तर आपण खाली जाऊया. पिल्लू हळूहळू ये, हळूहळू ये, चल. हा आहे माझा मुलगा, चल खाली ये हळूहळू, उठून ये ना, उठून ये. सूर्या इसका हाथ पकड़ ले, आजा.
क्या दस मिनट दे, दस मिनट दे, दस मिनट दे, अरे दस मिनट दे।
क्या कौन आ रहा है?
मम्मा है।
मम्मा
दस मिनट दे।
चलो. तर तुम्हाला मेन गेट पासून मी सर्व दाखवते कसं आहे आमचा एंट्रन्स. तर हे आहे आमचं हे आहे आमचं किरायाचं मकान.
हाँ बंदर।
तर आम्ही इथे भाड्यानं राहतोय, कारण आमच्या क्वार्टर्स अजून तयार झालेलं नाही आहेत, त्याच्यामुळे आम्हाला असंच भाड्याने सर्वांना राहावं लागतंय बाहेर. तर माझ्या रूमकडे जाऊया. तर ही बघा माझी रूम, छोटीशीच आहे, एकच खोली आहे, एका खोलीमध्येच दोन लोकांपुरतं बस. तर त्याच्यामध्येच किचन आहे. तर मी काय घरून जास्त सामान आणलेलं आहे आणलेलं नाही, मला थोडं लागतंय, जेवढं दोघांपुरतं हवं आहे तेवढंच मी सामान घरून घेऊन आलेले आहे. तर ही बघा भांडी, हे भांड्याचं रॅक आहे, इकडं कूलर आहे. तर हे असा इकडे बेड लावलेला आहे.
आणि हे थोडंसं मी डेकोरेट केलेलं आहे. आणि इकडे किचन आहे. तर हे आहे छोटंसं किचन. आणि इकडे गरमी जास्त आहे तर त्याच्यासाठी मी माठ घेतलेला आहे पाण्याचा. तर कशी आहे माझी रूम नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. एका रूममध्येच आम्ही सर्व ॲडजस्ट करतोय, कारण की दोन तीन महिन्यामध्ये आम्हाला क्वार्टरसाठी अप्लाय करायला लागेल. नवीन क्वार्टर बनत आहेत, तर आम्ही तिथे कॉ क्वार्टरमध्ये शिफ्ट होऊ. पण तोपर्यंत दोन तीन महिने आम्हाला इथेच या रूममध्ये ॲडजस्ट करावं लागेल. टॉयलेट बाथरूम बाहेर आहे. पिल्लू पिल्लू. तर कसा वाटला तुम्हाला हा आमचा छोटासा क्वार्टर, कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आता मी चालले आहे मार्केटला. आणि इथे आमच्या घराच्या जवळच थंड पाण्याचा इथे प्याव लिहिलं आहे, म्हणजे थंड पाण्याचा काय बोलते तिथं ॲक्वा आहे, त्याची एक चांगली सोय आहे. आणि इथं लोकल you पीचे लोक राहतात. तर तुम्ही सर्वांनी प्लीज.